संत वाहते कृष्णामाई. किती छान अभंग गायला आहे. ही उमरग्याची नदी आमच्यासाठी कृष्णामाई आहे, ती पंढरी आहे, ती इंद्रायणी आहे, ती भामा आहे. सर्व नद्या ह्या सगळ्या आमच्या उमरगेकरांच्यासाठी आहेत. इथून ही नदी वाहते उमरग्याच्या तालुक्यामध्ये आणि कर्नाटकामध्ये जाते. गेली 2 वर्षात आमच्या नदीनं पात्र गोठून टाकलं होतं, दुष्काळ पडला होता, पाणी नव्हतं आणि ही कृष्णामाई आमच्यासाठी वाहती आहे. आमचा मॉर्निंग वॉक ग्रुप आहे, तर त्यांना आपण काही भावना विचारू, त्यांचं मत काय आहे, त्यांच्याबद्दल आपण सुसंवाद साधणार आहोत. Good morning, good morning. हा सर्व मॉर्निंग वॉक उमरगा, शिवपुरी, जिजाऊ, ब्रह्मपुरी कॉलनी चौकातील शूरवीर महारथी समाजसेवक, प्राध्यापक, इंजिनियर सर्व मित्र आहेत, यंग स्टार मित्र आहेत. हसतो, खेळतो, गातो, नाचतो, पाण्यासोबत बोलतो आणि झाडं लावण्याचा ह्या वर्षी आम्ही खूप मोठा उपक्रम करणार आहोत. यावर्षी खूप छान पाऊस झालेला आहे, तर आपण सरांना विचारू की सर, पाऊस चांगला झालेला आहे, आपल्या काय भावना आहेत?
फार आनंद झाला सगळ्याला.
दगडे सरांना विचारू.
आनंदी आनंदगडे.
जिकडे तिकडे चोवीकडे. सर, पाऊस छान झाला.
राजाला छान दिवस आलेले आहेत, असेच बळीराजाच्या नशिबी असावं ही ईश्वरचरणी प्रार्थना.
गेल्या वर्षी पाऊस नसल्यामुळे आता ह्या वर्षी पाऊस पडला आणि बळीराजाला खूप आनंद झालेला आहे.
येस.
माझ्या 80 वर्षाच्या वयाच्या कालावधीमध्ये या वर्षाचा मृग नक्षत्रामध्ये एवढा मोठा पाऊस मी आता
वा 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 वा. समुळे सर, काय सांगाल?
खूप आनंद आहे.
Good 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 good. बळीराजाचा, बळीराजाचा, बळीराजाचा. नमस्कार. आम्ही हसतो, आम्ही झाडं लावतो, आम्ही बोलतो, आम्ही खेळतो, तुम्ही खेळा. धन्यवाद.